नमस्कार, DeepStambh Educare या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत N M M S यातील शालेय क्षमता चाचणी अर्थात सॅट या विषयातील जो एक महत्त्वाचा विषय आहे इतिहास. या इतिहासातील पहिला धडा जो आहे त्या धड्याचं नाव आहे इतिहासाची साधने आणि आपण यापासून सुरुवात करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इतिहासाची साधने हा पाठ्यपुस्तकामधला असलेला इतिहासाचा पहिला धडा आहे. इतिहासाची जी माहिती आपल्याला मिळते ती इतिहासांच्या साधनांच्यामुळे मिळते आणि इतिहासाची साधनं ही तीन प्रकारची आहे, ज्याच्यामध्ये भौतिक साधनं, लिखित साधनं आणि मौखिक साधनं यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे आता जी आधुनिक साधनं आलेली आहेत ज्याच्यामध्ये दृक साधनं, श्राव्य आणि दृकश्राव्य साधनं यांचाही समावेश याच्यामध्ये होतो. आता यातला जो पहिला भाग आहे त्याचं साधनांचा जो पहिला प्रकार आहे त्याला भौतिक साधनं असं म्हटलं जातं. आणि भौतिक साधनं हे समजायला सोपं आहे की ज्या भौतिक वस्तू आपल्याला दिसतात की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, त्यानंतर वास्तू, वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे, नाणी आणि जी काही त्या काळातली जे काही वस्तू असतील, पदकं असतील ना इतर ज्या काही वस्तू असतील, या सगळ्या वस्तू या भौतिक साधनांच्यामध्ये येतात. जे प्राचीन काळामध्ये घडून गेलेले जे मोठमोठे व्यक्ती होते किंवा ज्या वास्तू होत्या या सर्वांची माहिती आपल्याला भौतिक साधनांच्या माध्यमातून मिळते. आपण वेगळ्या ठिकाणी भेट देतो, किल्ल्यांना भेटी देतो, वेगळ्या स्मारकांना भेटी देतो, वस्तू संग्रहालयाला भेटी देतो, त्यामध्ये आपल्याला या सर्वांच्या वेगवेगळ्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात आणि यालाच भौतिक साधनं असं म्हणतात. आता याच्यावरच आधारित असणारा पहिला जो प्रश्न आहे की वर्धा येथे गांधीजींचा टिंबटिंब आश्रम आहे. गांधीजींचा आश्रम हा भौतिक साधनांच्या मध्ये येतो आणि हे इतिहासातलं एक भौतिक साधन आहे की ज्या ठिकाणी गांधीजींचं वास्तव्य होतं, गांधीजी ज्या ठिकाणी वावरले, गांधीजींच्या अनेक वस्तू त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. साबरमतीचा आश्रम आणि वर्धा, महाराष्ट्रामधला वर्धा जिल्हा आहे, या ठिकाणी गांधीजींचा जो आश्रम होता त्याचं नाव होतं सेवाग्राम. हा सेवाग्राम नावाचा आश्रम गांधीजींचा आपल्याला वर्धा या ठिकाणी पाहायला मिळतो आणि हे इतिहासाचं भौतिक साधन आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला गांधीजी या ठिकाणी वावरले होते, गांधीजी बसण्याची जागा किंवा गांधीजींचं जे काही त्या ठिकाणचं वास्तव्य असेल या सगळ्याचा अनुभूती आपल्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर येते. दुसरा प्रश्न आहे, पुण्यातील आगाखान पॅलेस येथे टिंबटिंब वस्तू व कागदपत्रे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे कुणाच्या वस्तू आणि कागदपत्र आपल्याला पाहायला मिळतात? तर याही प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. पुण्यातील आगाखान पॅलेस जे आहे त्या आगाखान पॅलेसमध्ये आपल्याला महात्मा गांधीजी यांच्या वेगवेगळ्या वस्तू किंवा त्यांच्या आठवणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे सुद्धा भौतिक साधनामधलं साधन आहे की त्या ठिकाणी आपल्याला प्रस प्रत्यक्ष ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात की ज्या त्या लोकांनी प्रत्यक्ष वापरलेल्या होत्या. तिसरा जो यामधला प्रश्न आहे किंवा तिसरा जो भाग आहे तो आहे फॅक्टरी रेकॉर्ड्स ही इतिहासाची टिंबटिंब साधने आहे. आता फॅक्टरी रेकॉर्ड्स म्हणजे काय, तर हा रेकॉर्ड्स म्हणजे लिखित स्वरूपामध्ये लिहिलेली साधनं असतात आणि जी आपल्याला पुढच्या गोष्टी किंवा इतिहासाची ओळख करून देण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्यामुळे फॅक्टरी रेकॉर्ड्स ही इतिहासातील लिखित साधनं म्हणून ओळखली जातात. आपल्याकडे जे साधनांचे वेगळे तीन प्रकार आपण पाहिले, त्यातलं भौतिक, लिखित आणि मौखिक. यामधलं फॅक्टरी रेकॉर्ड्स हे लिखित साधन आहे की ज्या पद ज्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी लिहिलेल्या सापडतात आणि त्यावरून आपण त्या गोष्टींची खात्री किंवा इतिहासातली खात्री आपल्याला पटते. पुढचा प्रश्न आहे आत्मचरित्र ही इतिहासाची टिंबटिंब साधने आहेत. आता आपल्याला हे सर्वांना माहिती आहे की चरित्रांचे दोन प्रकार पडतात, एक आत्मचरित्र असतं आणि एक व्यक्तिचरित्र असतं. आत्मचरित्र हे स्वतः त्या व्यक्तीने लिहिलेलं असतं आणि चरित्र हे दुसरा व्यक्ती त्या व्यक्तीच्या जीवनातील घटनांचा किंवा संबंधित लोकांचा अभ्यास करून त्यावरून चरित्र लिहितात. तर आत्मचरित्र असेल किंवा चरित्र असेल, दोन्ही इतिहासाची लिखित साधनं आहेत. यावरून आपल्याला त्या काळातील व्यक्तींच्या अनेक गोष्टींविषयी माहिती आपल्याला मिळते. त्यानंतर पुढचा प्रश्न इतिहासाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. मराठा हे वृत्तपत्र टिंबटिंब भाषेत होतं. आता मुळात वृत्तपत्र हे आपल्या स्वातंत्र्य लढ्यामधला एक महत्त्वाचा भाग होता, ज्याच्यामध्ये अनेक लोकांनी त्या काळामध्ये वृत्तपत्र सुरू केली, ज्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन होत गेलं. आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळक यांनी दोन वृत्तपत्र सुरू केली, याच्यामध्ये केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र होती. यामधला हा प्रश्न आहे, मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेमध्ये होतं आणि दुसरं जे वृत्तपत्र होतं केसरी हे मराठी भाषेमध्ये होतं. म्हणजे टिळकांनी सुरू केलेली जी दोन वृत्तपत्र होती त्यामधलं मराठा हे इंग्रजी भाषेमध्ये आणि केसरी हे मराठी भाषेमध्ये होतं. आता त्याच्यावरचाच हा दुसरा प्रश्न फक्त फिरवून विचारला गेलेला आहे. केसरी हे टिंबटिंब यांनी सुरू केलेले वृत्तपत्र होते. केसरी हे लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र होतं, ज्याचे संपादक होते गोपाळ गणेश आगरकर. आगरकरांनी त्याचं संपादन करत होते, पण सुरू केलं होतं लोकमान्य टिळकांनी. पुढचा प्रश्न, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी टिंबटिंब हे मासिक सुरू केलं. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला निबंधमाला नावाचं मासिक सुरू केलं. आता आपल्याला हा प्रश्न पडेल की त्या काळामध्ये मासिक सुरू करण्यापाठीमागचं किंवा असे पाक्षिक वगैरे का सुरू केले गेले होते, तर त्या काळामध्ये मुद्रणाच्या किंवा प्रिंटिंगच्या इतक्या सोयी उपलब्ध नव्हत्या आणि दररोज एखादी गोष्ट छापून ती लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे त्या काळामध्ये खूप अवघड गोष्ट होती. त्यामुळं मासिकाच्या माध्यमातून किमान महिन्यातून एकदा सर्व विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या काळामध्ये मासिक आणि पाक्षिक ही खूप लोकप्रिय होती.
आता वृत्तपत्र पण होती, पण ती वृत्तपत्र ठराविक शहरांच्या पुरती किंवा ठराविक भागापुरती मर्यादित होती, पण मासिक आणि पाक्षिक हे मात्र बऱ्याच लोकांच्यापर्यंत महिन्याभरामध्ये पोहोचवता येणं शक्य होतं. पुढचा प्रश्न, लोकहितवादी यांनी टिंबटिंब या साप्ताहिकातून लिहिलेली पत्रे इतिहासामध्ये महत्त्वाचे आहेत आणि लोकहितवादी यांनी प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून लिहिलेली जी पत्रे होती ही पत्रे इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाची आहेत. हाही प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळा विचारला जातो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीतलं कार्य आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख होती आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक वृत्तपत्र, मासिकं यांचं काम पाहिलं होतं. त्यामधलं एक मासिक पाक्षिक जे आहे जे पंधरा दिवसातून प्रकाशित होत होतं त्याचं नाव होतं मूकनायक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस साली हे मूकनायक हे पाक्षिक सुरू केलेलं होतं. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये टिंबटिंब हे पत्र सुरू केलं, तर त्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये बहिष्कृत भारत बहिष्कृत भारत नावाचं हे वृत्तपत्र त्यांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये प्रसिद्ध केलं. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश काळात टिंबटिंब या स्वतंत्र विभागाने नकाशे तयार केले. आता नकाशे हे कुठल्याही राजकीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असलेला भाग असतो आणि ब्रिटिशांना हे ते माहिती होतं आणि त्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र संस्था सुरू केली होती, त्याचं नाव होतं survey of India. Survey of India या स्वतंत्र विभागामार्फत त्या काळामध्ये नकाशे वगैरे सुरू करायला त्यांनी सुरुवात केली होती आणि हे खूप महत्त्वाचं होतं त्या काळामधल्या गोष्टी स्पष्ट होण्यासाठी नकाशे हे गरजेचे होते. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब या विभागाकडे मुंबई बंदराचे मूळ आराखडे आहेत, तर याचंही उत्तर सोपं आहे, मुंबई पोर्ट ट्रस्ट. मुंबई प्र पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबई बंदराचे मूळ नकाशे आहेत. नंतर पुढचा प्रश्न आहे, मेळे व जलसे ही इतिहासाची टिंबटिंब साधने आहेत. आता मेळे आणि जलसे ही इतिहासाची मौखिक साधनं आहेत. मौखिक साधनांचे वेगळे प्रकार पडतात, त्याच्यामध्ये लोकगीतं, पोवाडे, कथा, मुलाखती, प्रसंगवर्णने, मेळे, जलसे, ओव्या, स्फूर्तिगीतं यांचा समावेश यामध्ये होतो. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाने टिंबटिंबच्या माध्यमातून समाजामध्ये जागृती केली. वेगवेगळी जी मौखिक माध्यम होती यामधील पोवाडा पोवाडा हे त्या काळामधील एक प्रसिद्ध असं प्रसार माध्यम होते की ज्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जागृती केली जात होती. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब ही भारताच्या इतिहासातील दृक स्वरूपाची साधनं आहेत आणि याचं उत्तर आहे छायाचित्र. छायाचित्र म्हणजे फोटोग्राफ आपण ज्याला म्हणतो की तो आधुनिक भारताच्या इतिहासामधला खूप महत्त्वाचा भाग आहे की ज्या माध्यमातून आपण जे आता सगळे फोटो पाहतो हे आपल्याला जे पुरावे म्हणून पाहायला मिळतात ते आधुनिक इतिहासामधलं जे दृकसाधन आहे. दृक याचा अर्थ दिसणं, श्राव्य याचा अर्थ ऐकणे आणि दृकश्राव्य याचा अर्थ पाहणे व ऐकणे. ध्वनिमुद्रित किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची टिंबटिंब साधनं आहेत. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी ही श्राव्य साधनं आहेत की ज्याच्यातून आपल्याला ऐकू येतं. पुढील प्रश्न महत्त्वाचा आहे, दादासाहेब फाळके यांनी टिंबटिंबमध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. दादासाहेब फाळके यांना चित्रपटसृष्टीचा जनक असं म्हटलं जातं आणि एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ किंवा पाया रोवला आणि त्यानंतर भारतीय चित्रपटसृष्टी उभी राहिली. पुढील प्रश्न आहे, अनेक लिखित साधने टिंबटिंब येथे जतन करून ठेवली जातात. तर याचं उत्तर आहे अभिलेखगार. अभिलेखागारात म्हणजे ज्या ठिकाणी अभिलेख ठेवले जातात या ठिकाणी अनेक गोष्टी जतन करून ठेवल्या जातात. आपण कुठल्याही कार्यालयामध्ये गेलो तर त्या ठिकाणचं रेकॉर्ड रूम नावाची एक भाग असते ज्याला अभिलेख ठेवण्याचे ठिकाण असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी अभिलेख ठेवले जातात की जे पुढच्या कधी लागले तर त्यासाठी आपल्याला वापरता येतील. अशा पद्धतीने इतिहासाचा हा पहिला धडा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहासाची जी तीन साधनं आहेत ज्याच्यामध्ये भौतिक, लिखित आणि मौखिक या तीन साधनांचे प्रकार आणि त्यावरती आधारित असणारे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले.